त्यानंतर ह्याला लागणारा जो चारा आहे तो तुम्हाला अवेलेबल करता आला पाहिजे तुमच्या शेडच्या आजूबाजूला. ओके, सो चारा कोणता कोणता देऊ शकतो आपण? तर हत्ती घास, मेथी घास, लसूण घास, नेपियर म्हणतो आपण तो चारा, या सगळ्या प्रकारचा चारा हा खातो.
मका
त्या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे कधी हा चारा अवेलेबल नाही झाला, तुमच्या आजूबाजूला अशी झाडं असावी त्यांची पानं खाऊन ते राहू शकतात. जसं की केळी येते, केळीची पानं खूप छान खातात, आंब्याची पानं खूप छान खातात, सुंदर खातात, मस्त खातात.
आंब्याची पण.
ओली टेन्शन
हां, नॉर्मली पानं आपली सुंदर खातात, टेन्शन नाही, अगदी काय टेन्शन नाही.
टेन्शनच नाही मग.
नमस्कार मित्रांनो, ससेपालनाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मी निलेश तुमचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट करताना आपण त्या गोष्टीचं संपूर्ण ज्ञान घेणं महत्त्वाचं असतं. व्यावसायिक ससेपालनाचंही तसंच आहे आणि त्यामुळेच याचं एक संपूर्ण प्रशिक्षण घेणं हे खूप गरजेचं असतं. आम्हाला बरेचदा फोन येतात की दादा, आम्ही 10 ससे आणले आहेत, पण मादी माझावर येत नाही किंवा तिला पिल्लं होत नाही आहे, किंवा पिल्लं झाली तर त्या मादीला दूधच नाही आहे, किंवा ती मादी दूधच पाजत नाही आहे, प्राण्यांचं वजन वाढत नाही आहे, किंवा नर आणि मादीचं मेटिंग होत नाही आहे, औषधं कशी द्यायची ते कळत नाही आहे, असे बरेचसे प्रश्न आम्हाला लोकं विचारत असतात. अशा आणि अशा बऱ्याचशा प्रश्नांची तुम्हाला सखोल उत्तरं आपल्या प्रशिक्षणाच्या कार्यशाळेमध्ये तुम्हाला मिळतात. कसं आहे मित्रांनो, कुठलाही व्यवसाय सुरू करून मग त्यावरती अभ्यास करण्यापेक्षा आधी त्या संपूर्ण व्यवसायाची माहिती घ्या आणि मगच त्या व्यवसायाला सुरुवात करा. आणि ही माहिती तुम्हाला आमच्याकडूनच घ्यायची आहे असं नाही, तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या कुठल्याही उत्तम सस्यपालकांकडून त्याची माहिती घेऊ शकता आणि तुमचा व्यवसाय सुरू करू शकता. आमच्याकडे जे प्रशिक्षण मिळतं ते 2 सत्रांमध्ये मिळतं. पहिल्या सत्रामध्ये आम्ही थिअरेटिकल म्हणजे वर्गातलं ट्रेनिंग देतो, ज्यामध्ये सस्यपालन हा व्यवसाय काय आहे हे तुम्हाला आम्ही पूर्णतः सखोलपणे सांगतो. आणि त्यानंतर दुसऱ्या सत्रामध्ये आम्ही प्रॅक्टिकल्स देतो, म्हणजे प्रत्यक्ष फार्मवर जाऊन सशांसोबत प्रॅक्टिकल करून तुम्हाला प्रत्येक गोष्ट समजावली जाते. या दोन्ही सत्रांमध्ये आम्ही आमचा आत्तापर्यंतचा संपूर्ण अनुभव तुमच्यासमोर मांडत असतो. आणि या दोन्ही सत्रानंतर आपण एक प्रश्नोत्तरांचा भाग ठेवतो, ज्यामध्ये तुमच्या सर्व प्रश्नांची आम्ही तुमचं समाधान होईपर्यंत उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. 22 मार्च 2025 या दिवशी आमची मार्च महिन्यातील कार्यशाळा झाली आणि या कार्यशाळेतील पार्टिसिपंटची प्रतिक्रिया तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहता येणार आहे. मित्रांनो, एप्रिल महिन्यातलं आपलं हे प्रशिक्षण 19 एप्रिल या दिवशी असणार आहे, याची तुम्ही नोंद घ्या. आणि तुम्हालाही जर हे प्रशिक्षण हवं असेल तर आमच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये असलेल्या google form नक्की भरा. ससेपालनाचं हे प्रशिक्षण का महत्त्वाचं आहे ते सांगतायत आमचे 22 मार्च या दिवशीचे प्रशिक्षणार्थी. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
उघड उघड.
साईडने साईडने, हां, कर कर पुश कर.
नाही नाही, बरोबर परफेक्ट, मस्त, व्हेरी गुड.
हां, परफेक्ट परफेक्ट, मस्त
मला तसं पिता.
खा खा खा.
मस्त.
चालेल.
हे पिल्लू आहे ना, ती पिल्लू दिसलं
हां, तिला तिला रिलॅक्स होऊ दे.
जास्त टाईट नका पकडू.
हां, रिलॅक्स होऊ दे.
हिने जर नाही पाजलं असतं तर हे गेला असतं.
नाही नाही,
रिलॅक्स करा, रिलॅक्स.
आणि
उघडणार ती, उघडणार उघडणार ती. हां हां, <laughs> काय नाही, काय नाही, नख लागलं तरी काय टेन्शन घेऊ नकोस.
नमस्कार, मी अमृता अमित कोलगे. मी कुंभारली चिपळूणातून आली आहे आणि हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता रॅबिट्स बरोबर. मला कधीपासून ह्यांच्याबद्दल महत्त्वाची इन्फॉर्मेशन घ्यायची होती. आज प्रत्यक्ष त्यांना हात पण लावू शकली, त्यांना औषधं पण दिली आणि इंजेक्शन्स पण देऊ शकली त्यांना. त्यांची मीटिंग कशी होते आणि सगळं डिटेल प्रोसिजर आज एक्सप्लेन केलं गेलं. तर खरंच खूप चांगलं इन्फॉर्मेशन शेअर झालं आज आणि सगळ्यांनी यावं असं मला पण वाटतं. ज्यांना इंटरेस्ट असेल ह्या गोष्टीमध्ये नक्की यावं. पुढचं त्यांनी डिसाईड करायचं की त्यांना पुढे काय करायचं आहे ते, पण हे खरंच एक लर्निंग आहे चांगलं आणि मला असं वाटतं की सगळ्यांनी करावं.
नमस्कार, माझं नाव अमित अरविंद कोलगे. मी कुंभारलीतून आलो आहे, चिपळूणातून. आणि हा माझा फर्स्ट रॅबिट ट्रेनिंगचा कोर्स होता, ज्याच्यामध्ये निलेशने खूप चांगली माहिती दिली आहे. मेटिंगपासून मेडिकेशन्स कसं घ्यायचे, इंजेक्शन्स कसे द्यायचे, त्यांचे डिफरंट व्हरायटीज कसे असतात, कसं त्यांना हँडल करायचं असतं. आणि या एक दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये सगळ्याच इन्फॉर्मेशन भेटते तुम्हाला, हँडल करायला भेटतात रॅबिट्स स्वतःहून. आणि ज्यांना ज्यांना इंटरेस्ट आहे नवीन व्यवसाय सुरू करण्यामध्ये पशु लाईनमध्ये, तर त्यांनी नक्कीच निलेशला कॉन्टॅक्ट करून ट्रेनिंगची पुढची माहिती घेऊन ही ट्रेनिंग अटेंड केली पाहिजे.
माझे नाव मोईन इक्बाल नाईकवाडे. मी कोल्हापूरच्या रेंदा गावापासून मी आलेलो आहे आणि हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता माशाल्लाह. आणि इथं आल्यानंतर मला खूप काही शिकायला मिळालं. मी जे मला यूट्यूबमार्फत जे मला कळले नाही ते मला प्रॅक्टिकलमध्ये मला खूप शिकायला मिळाले. आणि त्यांची डाईट, त्यांना कसं हाताळणे, त्यांना कसं सावरणे, परत त्यांची मेडिसिन, परत खूप काही इथं मला त्यांच्यावर शिकायला मिळाले. तरी मला खूप चांगलं वाटतं की मी इथं आलो, निलेशदानी मला सगळं सांगितलं, सगळं शिकवलं आणि एक दिवसाची ट्रेनिंग माझी खूप माशाल्लाह चांगली झाली. तर इन्शाल्लाह थोडे दिवस घ्या, थोडं म्हणजे इन्शाल्लाह मी पण असं एक रॅबिट फार्म माझं तयार करीन आणि खूपच मी पण म्हणजे एकदम एकदम मस्त वाटत होतं. म्हणजे इथं आल्यानंतर म्हणजे की मला खूप शिकायला मिळेल, खूप मी पण असं करीन, पण इथं मला खूप चांगलं शिकायला मिळेल आणि इन्शाल्लाह आणि थोड्या दिवसांनी मी असं एक स्वतःची एक पोल्ट्री फार्म सशांची तयार करीन.
माझं नाव कल्पेश मधुकर नाईक. मी घोडग्यावरून आलो आहे, याच जिल्ह्यातला आहे. तर मला ससेपालनाबद्दल माहिती मिळवायची होती, ती आता इथे या फार्ममध्ये मला मिळाली. जी यूट्यूबमधून बघून मिळत नाही ती प्रत्यक्षात बघून मिळते. तशी मला पाहिजे तशी माहिती मिळाली.
आणि ससेपालन आपण व्यवस्थित प्रकारे करू शकतो, चांगल्या प्रकारे माहिती घेतली याचा उपयोग करून.
माझं नाव अनिकेत विजय नाईक. मी माझ्या दादाकडूनच हे एक यूट्यूबवरनं शिकलो आहे आणि आता हे यांनी दाखवलं त्याप्रमाणे आता मी काही करू शकतो ह्याची खात्री भेटली आहे. बस, thank you.
Shirsat. मी बीड येथून आलो आणि ABUNGU rabbit farm येथे प्रशिक्षण कालावधी एक दिवसाचा पूर्ण केला. तसेच आदरणीय निलेश सर यांनी अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं व पुढील वाटचालीसाठी आम्हाला शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल त्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि त्यांचं वेळोवेळी आम्हाला सहकार्य लाभेल त्याबद्दल मी त्यांच्याकडनं अपेक्षा पूर्ण करतो आहे. बाकी ट्रेनिंगचा कार्यक्रम अगदी व्यवस्थित झाला व सगळ्याला व्यवस्थित मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आम्ही निलेश सरांचे धन्यवाद.
माझं नाव भारत साधू निसर्गन. मी बीड येथून परळी वैजनाथ येथून आलो. ABUNGU rabbit farm येथे एक दिवसाची ट्रेनिंग घेतली. ट्रेनिंगमध्ये मला खूप छान वाटलं. रॅबिटबद्दल टोटल माहिती मिळाली. सरांनी आम्हाला टोटल व्यवस्थित समजून सांगितलं कसं करायचं काय नाही, कुठं का म्हणजे मेडिसिन हे व्यवस्थित कसं द्यायचं, कोणत्या रॅबिटला काय झालं काय नाही, हे सगळ्या रॅबिटची सगळं व्यवस्थित दिली त्याबद्दल.
हॅलो, मी मकरंद फडजी. मी खरा सावंतवाडी, मूळ तळवणेचा. मी इथे येऊन मला समजलं की सस्यपालन केंद्र कसं असतं. नॉर्मली फर्स्ट थिंग, मी फर्स्ट टाईम आलो. मी थोडेफार व्हिडिओ माझ्या मित्राच्या थ्रू बघितलेले संकेतकडनं, पण आता इथे येऊन कळलं की ॲक्च्युली हे कसं आहे, कसं पालन केलं पाहिजे, परत त्याची कशी काळजी घेतली पाहिजे, मला प्रॉपर कळलं. पण एका व्हिजिटनी मला असं वाटतं ते कळण्यासारखं नाही. मोर 2-3 व्हिजिट दिले पाहिजे इथे. मग जर फुल फ्लेज जर आपल्याला करायचं असेल तर आपण इथे येऊन स्वतः 2-3 व्हिजिट करून मग त्याला हे करू शकतो, प्रॉपर येऊन आपण अटेम्प्ट करू शकतो त्या बिझनेस जर आपल्याला करायचा असेल तर. That's it माझ्या.
हॅलो एव्हरीवन, माझं नाव संकेत नारकर, मी मुंबईवरून आलो आहे. खरं तर माझं असं होतं की मला ABUNGU rabbit house farm हे बघायचं होतं आणि त्याच्यासाठी मी nileshgosavi यांची मदत घेतलेली.
हां.
हे माझे वर्गमित्र आहेत, तर मी तर खूप एकदम उत्सुक होतो की मला बघायचं होतं की हे त्यांनी कसं तयार केलेलं आहे फार्म आणि ते कसं चालवत आहेत. ह्याची ट्रेनिंग घ्यायला आज आम्ही इथे आलेलो आणि माझ्याबरोबर माझा मित्र पण होता मकरंद. तर खूप मला आवडलेलं आहे हे. खूप छान त्यांनी आम्हाला ट्रेनिंग दिलेली आहे आणि खरंच हा चांगला व्यवसाय आहे. जर तुम्हाला सगळ्यांना करायचं असेल तर मी प्रत्येकाला हे सांगू इच्छितो की तुम्ही इथे या आणि निलेश सरांबरोबर ट्रेनिंग घ्या. तुम्हालाही हे आवडेल आणि ह्याच्यामध्ये खरंच पुढे खूप काही करण्यासारखं आहे. तर मी तुम्हाला हेच सांगेन की तुम्ही या इथे आणि ह्याची ट्रेनिंग घ्या.